आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे पाचोरा प्रतिनिधी जावीद शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार पाचोरा येथील आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार परिषद शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेली शेतकरी संघ निवडणुकीत पंधरा जागापैकी तीन जागा माजी आमदार श्री दिलीप भाऊ गटाच्या बिनविरोध पाचोरा येथील शेतकरी संघाची निवडणूक लागलेली असून पंधरा जागांसाठी त्रेसष्ट उमेदवारांनी फॉर्म भरलेला असून चोवीस तारीख अंतिम माघारीची असून सर्व पक्षांनी फॉर्म भरलेले असून पाचोरा तालुक्याचे आमदार श्री किशोर आप्पा पाटील व माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांनी युती केली असून त्यामध्ये माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांनी नऊ उमेदवार उभे केले आहेत व आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांचे सहा उमेदवार असून सौ वैशालीताई सूर्यवंशी व श्री अमोल शिंदे यांनीही पंधरा जागेसाठी फॉर्म भरलेले असून आज रोजी माजी आमदार श्री दिलीप भाऊ वाघ यांच्या गटाच्या तीन जागा बिनविरोध झाल्या असता श्री दिलीप भाऊ वाघ व आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली की शेतकरी हितासाठी शेतकी संघाची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न करू, बिनविरोध झाल्यास अधिक आनंद, निवडणूक लागल्यास आमच्या गटाचे पंधराचे पंधरा उमेदवार निवडून येतील, अशी श्री दिलीप भाऊ वाघ व आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी दोन्ही गटाचे उमेदवार, नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
तीन दिवस अजून अवधी आहे, चार दिवस अजून अवधी असताना जवळपास तीन जागा आज बिनविरोध झालेल्या आहेत. यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के पंधराच्या पंधरा जागा आमच्या बिनविरोध होतील अशी अपेक्षा करत असतानाच समजा इलेक्शन झालंच तरी सत्तर तीसच्या फरकाने आमचं पॅनल विजयी होईल अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. याचं कारणही तसं आहे की आम्ही आपण पाहिलं असेल की मागे आत्ताच कृषी उत्पन्न बाजार समितीचं इलेक्शन झालं, त्याच्यातही पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या जनतेने दिलीप भाऊ आणि आमच्या शिवसेनेला पसंती आपल्या या मतदारसंघाच्या जनतेने दिली. शेतकी संघाची तशीच परिस्थिती आहे, परंतु शेतकी संघामध्ये जर विकास सोसायटीचं आपण पॅनल पाहिलं तर मला वाटतं आमच्या दोघांच्या व्यतिरिक्त जिल्हा बँकेचा संचालक अजून बँकेवर कोणी गेलेला नाही.
त्याच्यामुळे निश्चितच विकास सोसायटीवर जे प्रभुत्व आहे ते आमचं दोघांचं आहे. पाचोरा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि म्हणून मला वाटतं माझी तिसरी टर्म जिल्हा बँकेचा संचालक म्हणून आहे. आणि म्हणून साहजिक जे काही एक्क्याण्णव ठराव आहेत त्या एक्क्याण्णव ठरावांपैकी ऐंशी ठरावच्या जवळपास आमचे दोघांचे आहेत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत सोसायटी मतदारसंघाची जनता, मतदार हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जे व्यक्तिगत मतदार आहेत त्या व्यक्तिगत मतदारांमध्ये सुद्धा जवळपास सगळेच मतदार हे आमच्या दोघांच्या पाठीशी उभे आहेत. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत अपेक्षा तर अशी आहे की ते सर्व पंधराच्या पंधरा जागा बिनविरोध व्हाव्या. समजा एखाद दोन चार फॉर्म जरी राहिले तरी ते शंभर टक्के निवडून येतील, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि भाऊंनी सांगितल्या पद्धतीने की मागच्या काळामध्ये सर्वच व्यवसायांमध्ये इतकी कॉम्पिटिशन झाली की शेतकी संघाचे सगळे उत्पन्नाचे स्रोत मला असं वाटतं की बंद झाले. तुम्ही जर पाहिलं तर आज प्रायव्हेट सेक्टरमधल्या सगळ्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टऱ्या जळगाव जिल्ह्यात बोटावर मोजण्या इतक्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टऱ्या जर का सोडल्या तर मला वाटतं सगळ्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टऱ्या ह्या बंद पडलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत एखादी सहकारी संघ हा जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी चालवण्या इतका अजिबात कुवत त्याची नाही आहे. आणि म्हणून शेतकी संघ तो आपला बंद पडला. भुयारी मार्ग झाल्यामुळे सगळ्या दुकानांचा व्यापार बंद झाला. वेगवेगळे जे व्यवसाय शेतकी संघाने त्या ठिकाणी लावलेले होते ते बंद पडले आणि परिणामाने जे लोन होते ते लोन सगळे एन पी ए झाले किंवा ते शेतकी संघ भरू शकला नाही. मग ते नगरपालिकेची थकबाकी असेल, इलेक्ट्रिकची थकबाकी असेल किंवा <clears throat> काही बँकेचं लोन असेल, या सगळ्या संकटातून शेतकी संघ आज अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये होता. त्या जे कोणी शेतकी संघाचे मालक होते त्या मालकांनी आपला जो काही करार होता शेतकी संघाच्या बरोबर तो करार संपला आणि त्या मालकाने मला वाटतं त्या जमिनीची विक्री केली. परंतु मी या बॉडीचं मनापासून अभिनंदन करेन, या सगळ्या संचालक मंडळाचं अभिनंदन करेन. त्यांचं नेतृत्व माननीय दिलीप भाऊ वाघ करत होते आणि हे असं झाल्यानंतर शेतकऱ्याशी किंवा जो खरीददार आहे यांच्याशी चर्चा करून शेतकी संघ जरी एकोणतीस वर्षाच्या किंवा तेहतीस वर्षाच्या करारानंतर जर का हातातून गेला तर नेमकं ह्या शेतकऱ्यांचा वैभव असलेला हा शेतकी संघ एकेकाळी मला वाटतं सुप्रू अण्णांपासून तर आप्पासाहेबांपर्यंत किंवा दिलीप भाऊंपर्यंत, दिलीप भाऊंकडे आल्यानंतर त्याच्यावर जवळपास अस्तित्व संपण्यात होतं, परंतु सुप्रू अण्णा असतील, बापूसाहेब असतील किंवा आप्पासाहेब असतील यांच्यापर्यंत एक गतवैभव प्राप्त केलेला आपला हा शेतकी संघ होता. आणि अशा ह्या शेतकी संघाला पुन्हा ऊर्जित अवस्था आणण्यासाठी त्यांनी जरी हा व्यवहार तिकडे झालेला असला तरी मला वाटतं साडेतीन एकर जागा घेतली आणि अजून नियोजित जागा त्या शेतकी संघासाठी घेण्याचा मानस त्यांचा आहे. ज्या पद्धतीचं प्लॅनिंग मला वाटतं त्यांनी सांगितलं तो अत्यंत उत्कृष्ट असा प्लॅनिंग आहे की शेतकी संघाला या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या पगारापासून तर सभासदांच्या असणाऱ्या सुविधांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी काहीतरी सुविधा निर्माण व्हाव्या म्हणून वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना त्यांच्या डोक्यात आहेत. मग ते पेट्रोल पंप असेल, वेअर हाऊसेस असेल, कारण तर ते पहिल्यांदा प्रायोरिटी ज्याच्याकडे गोडाऊन आहे त्या गोडाऊन धारकांना शासन प्रायोरिटी देतं आणि ते गोडाऊनची निर्मिती पुन्हा एकदा <clears throat> या शेतकी संघाला आपल्याला कसं गतवैभव प्राप्त करून देता येईल हा एक प्रामाणिक प्रयत्न घेऊन माननीय दिलीप भाऊ आणि आम्ही या ठिकाणी चाललेलो आहोत. त्याच पद्धतीचे सगळे संचालक मंडळ सुद्धा प्रामाणिकपणे पाच वर्षे काम करून या शेतकी संघाला एक चांगले दिवस आणतील अशी एक रास्त अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या या सगळ्या तिघही संचालकांचं मनापासून अभिनंदन करत असताना जे काही पंधरा लोकांचं पॅनल आपलं चोवीस तारखेला फायनल होणार आहे ते निश्चितपणे एक जास्तीत जास्त फरकाने निवडून येतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि फॉर्म देखील आमचे भरले गेलेले आहेत. अजून अंतिम उमेदवार आमचे ठरत असतानाच अचानकपणे काल दोन महिला आमच्या या ठिकाणी बिनविरोध झाल्या आणि आज एक जागा या ठिकाणी बिनविरोध झालेली आहे. अशा एकत्रित पंधरापैकी तीन जागा जवळपास आमच्या या पॅनलच्या या ठिकाणी बिनविरोध झाल्या आणि उर्वरित आता बारा जागांसाठी निवडणूक होते की काय याच्याकडे आता आमचं लक्ष राहील. परंतु एक निश्चित आहे की आम्ही सुरुवातीपासून या शेतकरी संघामध्ये सत्तेमध्ये होतो. गेले अनेक वर्ष माझ्या माहितीप्रमाणे मला जसं कळतं की एकोणीसशे ऐंशी पासून तर आतापर्यंत या शेतकरी संघाची जबाबदारी स्वर्गीय आप्पासाहेब आप्पासाहेब हे बापूसाहेब आणि नंतर आमच्याकडे आली आणि माझ्या नेतृत्वाखाली देखील अनेक वर्ष या संघामध्ये कामगिरी झाली. मागच्या पंचवार्षिकला देखील अशाच कॉम्प्रोमाइजमध्ये तीन शिवसेना, राष्ट्रवादी नऊ आणि तीन भारतीय जनता पार्टी अशी आम्ही विरोध त्या ठिकाणी निवड झालेली होती. आणि काही मला वाटतं या इतक्या मोठ्या कालखंडामध्ये एक दोन तीन वेळा किरकोळ स्वरूपाच्या दोन दोन तीन तीन जागासाठी काही निवडणुका झालेल्या आहेत आणि एकदा दहा वर्षापूर्वी सरसकट पॅनलच्या निवडणुका झाल्या.
तर तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की नेहमी लोकांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. यावेळी देखील सगळ्यांच्या सहकार्याने त्याच्यात बिनविरोध होईल किंवा एकतर्फी आम्ही पंधराच्या पंधरा जागा आम्ही लोक मिळून ठिकाणी निवडून आणली. आणि शेतकरी संघामध्ये जे काही अनेक दिवसांपासून समाज गैरसमज पसरवण्याचं काम विरोधक या ठिकाणी करत असतात, त्याला वेळच्या वेळी आम्ही उत्तरं दिलेली आहेत. शेतकरी सहकारी संघ अनेक दिवसांपासून जसं जिनिंग बंद पडलं किंवा अन्य व्यवसाय बंद पडले, स्पर्धेचं युग आलं किंवा वेगवेगळ्या व्यवसायामध्ये स्पर्धा सुरू झाली, त्याच्यामुळे संघाला अडचणी आल्या. आणि त्या अडचणीच्या याच्यामध्ये आमची संघाची ऑइल मिल कित्येक वर्षापासून बंद पडली, म्हणजे अनेक वर्षापासून ती बंदच पडली. नंतर जिनिंग जेव्हा व्हायला झाला, जिनिंगचे व्यवसाय बाहेर मोठ्या प्रमाणात सुरू झाले, तेव्हा वीस वर्षापासून जिनिंगचा व्यवसाय देखील बंद झाला. आणि स्वतःचं शेतकरी संघाचं कृषी केंद्र होतं, ते बी बियाणे, मटेरियल हे जे व्यवसाय होते, हे व्यवसाय आता खेडोपाडी कृषी केंद्र झाल्यामुळे किंवा खेडोपाडी सोसायटी विविध कार्यकारी सोसायटीमध्ये मटेरियल मिळत असल्यामुळे हे सगळे जे व्यवसाय आहेत हे हळूहळू कालांतराने बंद पडत गेले. आणि म्हणून आम्ही जी काही जागेमध्ये भाड्याच्या जागेमध्ये त्या ठिकाणी राहत होतो, ती जागा आम्ही मूळ मालकांशी चर्चा करून सेटलमेंट करून ट्रान्सफर करून नवीन जागा शेतकरी संघाची आम्ही आता बाहेर घेतलेली आहे. जवळपास साडेतीन एकर जागा घेतलेली आहे. अजून नवीन जागेत सुद्धा आम्ही सौदा करून ठेवलेला आहे. आणि म्हणून भव्य अशा आठ नऊ एकरमध्ये स्वतःच्या मालकीमध्ये त्या जागेमध्ये शेतकरी सहकारी संघाची निर्मिती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्या ठिकाणी शासकीय गोडाऊन आम्हाला लागतात, ते गोडाऊन देखील आम्ही उपलब्ध करणार आहोत. परत त्या ठिकाणी रोड बिझनेस म्हणून शेतकरी संघ पेट्रोल पंप देखील त्या ठिकाणी उभारणार आहे. नंतर शेतकरी बांधवाच्या समाधानासाठी मंगल कार्यालय बनवण्याची सुद्धा योजना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून वेगवेगळे उपक्रम राबवून चांगल्या स्थितीमध्ये संघ निश्चित मला पुढच्या निवडणुकीपर्यंत भव्यदिव्य असं शेतकरी संघाचं त्या ठिकाणी स्वरूप असणार आहे. आज आम्ही कोणत्याही कर्जाच्या बोजाखाली नाही आहेत. याच्या पुढे जे काही करायचे याची प्रगती साधण्याचं काम आमच्या पॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. विरोधक काहीतरी विरोधाला विरोध करण्याचं काम या ठिकाणी करतील. निवडणुकीच्या तोंडावर काही लोकांनी तो प्रयत्न देखील केला, परंतु लोक या कोणी दिशाभूल करणाऱ्या विरोधकांना त्याची जागा दाखवतील. आम्हाला खात्री आहे की आम्हाला पंधराच्या पंधरा या जागेवर या ठिकाणी यश मिळणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी असायला हवं, ते राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
शिवदास तात्या, विजूअप्पा, सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा सौ अरुणाताई पाटील.